नाही, चालू करा तुम्ही.
आज मावळ तालुका आघाडीचे उमेदवार सन्माननीय संजय भाऊ वाघेरे यांच्या प्रचाराचा संपूर्ण सकाळपासून एकविरा मातेचा अभिषेक करून त्या ठिकाणी दर्शन करून दौरा सुरू झालेला आहे. आणि हा दौरा सुरू होत असताना प्रत्येक गावामध्ये अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा मिळत आहे. गेले दहा वर्ष शिवसेनेचेच उ- उमेदवार त्या टायमाला होते, फक्त यावेळेस शिवसेना आहे, चिन्ह वेगळे आहे आणि वेळ ही साधायची आहे, म्हणून यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेब, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि काँग्रेस आहे यांच्या आघाडीचे उमेदवार आदरणीय संजय भाऊ वाघेरे यांचा प्रचार करत असताना मिळा लोकांचा मिळालेला प्रसिद्ध प्रतिसाद बघता अ, आजच संजय भाऊ वाघेरे हे विजय झाल्याचे आम्हाला वाटतंय. हे कमीत कमी प्रत्येक गावातून चांगल्या पद्धतीने लीड घेतील. सकाळी बेरगाव, त्यानंतर दहिवली, तसेच पाथरगाव, कामशेत, अ, चिखलस, अ, येवलेवाडी, त्याचबरोबर आता कुसगावमध्ये आम्ही अ, येत आहे. लालगुड यांचं कुसगाव जे आहे त्या ठिकाणी इथून पुढं अ, बाकीची जी गावं आहेत त्याच्यामध्ये नायगाव असन, आईरोड असन, साता असन, ब्राह्मणवाडी असन, मोहितेवाडी असेल, त्याचबरोबर जांभूळ, सांगवी आणि काणे या भागातला दौरा आता चालू आहे. आणि लोकांचा, महिलांचा एवढा मोठा प्रतिसाद आहे की सकाळपासून अं, आम्हाला पोचायला लोकांपर्यंत वेळ उशीर होतोय, एवढं चांगलं त्या ठिकाणी लोकांनी प्रतिसाद दिलाय. त्या सर्व अं, ग्रामस्थांचं मी या ठिकाणी आघाडीच्या वतीनं अभिनंदन करतो, आ- आभार मानतो. ही लढाई, आजची जी लढाई आहे, ही लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी चाललेली लढाई आहे. आणि भविष्य काळामध्ये ह्या ठिकाणाहून येत्या तेरा तारखेला अं, मशाल या चिन्हा पुढचं बटन दाबून सर्व मतदार अ, संजय भाऊ वाघेरे यांना विजय केल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर राहुल गांधींच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसाचे आणि आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली अ, शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते काम करतात. आणि तो उत्साह, जो उत्साह आता बघायला भेटतोय, तो लोकांनी हे निवडणूक हातात घेतले असं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतंय. आणि भविष्य काळामध्ये अनेक ठिकाणी अ, लोकांचा जो प्रतिसाद मिळतोय तो भविष्य काळामध्ये असाच भेटत राहील ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणारी निवडणूक ही सर्वांनी अ, संजोग भाऊ वाघेरे यांच्या अ, मशाली पुढलं बटन दाबून सर्वांनी विजयी करावा अशी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.
जय जिजाऊ, जय शिवराय. महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार म्हणून संजोगजी वाघेरे साहेब यांच्या प्रचाराची सुरुवात आज मावळ तालुक्यामधून आई एकविरा देवीचे दर्शन घेऊन केली आहे. परंतु खऱ्या अर्थानं गाव भेट दौरे करत असताना आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून प्रचार करत असताना की लोकांची प्रतिक्रिया आम्हाला जी मिळते की समोर कोण उमेदवार आहेत हे न पाहता सगळ्याच राजकीय पक्षातील भाजपा, राष्ट्रवादी असेल, महाविकास आघाडीतील सर्व पक्ष यांच्यासमोर एकच फक्त स्वच्छ नेतृत्वाचा चेहरा म्हणून संजोगजी वाघेरे यांच्याकडे पाहिलं जातंय. आणि खऱ्या अर्थानं एक बदल म्हणून या मावळ तालुक्याला पाहायचं आहे आणि त्यासाठी संजोग वाघेरे पाटील यांना चांगल्या बहुमताने विजयी कराल असं आम्हाला प्रत्येक ठिकाणी आश्वासन मिळतंय.
आणि पूर्ण ताकदीनिशी फक्त विकासावरच मुद्द्यावर वाघेरे साहेब ही निवडणूक लढतायत. कुठल्याही राजकीय किंवा कुठल्याही भावना न दुखावता फक्त एक समाजाचा घटक म्हणून आणि एक सामाजिक कार्याचा हात वसा घेतल्यानुसार ते काम करतायत आणि यशस्वी झाल्याच्या नंतर आम्ही पुन्हा एकदा एकविरेचे दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्वजण जाणार आहोत. धन्यवाद. जय शिवराय. पकडायचे.
नाही
नाही पकडायचं नाही, तुम्ही फक्त बोलायचं.
भाऊ, काय सांगाल तुम्ही आता मावळ मतदारसंघामध्ये आता आपण महाविकास आघाडीचा जो उमेदवार दिलेला आहे त्याच्याविषयी जरा दोन शब्द.
जय महाराष्ट्र. आज सकाळी आठ वाजता आई एकविरेच्या दर्शनाने आज प्रचार दौऱ्याला सुरुवात केली. खर तर प्रचंड रोष गेल्या दहा वर्षामध्ये गावामध्ये न फिरकल्यामुळे गद्दार गटाचे जे काय आमचे आधीचे खासदार त्यांच्याबद्दल पाहायला मिळते आणि उद्धव साहेबांनी आज मावळ तालुक्याला जो उमेदवार दिलाय महाविकास आघाडीचा, तो अतिशय स्वच्छ प्रतिमेचा आणि लोकांना हवा हवा असा वाटणारा हा उमेदवार संजोग भाऊ वाघेरे यांच्या रूपानं मावळ तालुक्याला दिलेला आहे. खरं तर युवकांनी मोठ्या प्रमाणात ही निवडणूक हातामध्ये घेतली, त्याचं कारणही तितकंच महत्वाचं आहे. गेल्या काही दिवसापूर्वी त्या गद्दार गटाच्या माध्यमातून वेदांता फॉक्सकॉन सारखी कंपनी जिथं लाखो युवकांना रोजगार मिळणार होता, अशी कंपनी गुजरातला पाठव पाठवण्याचं महापाप या सरकारच्या माध्यमातून केलं गेलं. त्यामुळे त्यांना धडा शिकवण्यासाठी आणि या गद्दारांना गाडण्यासाठी खऱ्या अर्थानं युवक पुढे आलेला आहे आणि युवकांनी सकाळपासून युवकांचा प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मावळ तालुक्यामध्ये पाहायला मिळतोय आणि नागरिक स्वतः रस्त्यावरती उतरलेले आहेत. गेल्या काही दिवसाचा विकास कुठं हरवलाय हे दाखवून देण्यासाठी आम्ही सर्वजण उमेदवाराच्या बरोबर खंबीरपणे उभे आहे आणि येणाऱ्या काळात लवकरच मावळ तालुक्यातून पहिली मशाल पेटेल एवढं या निमित्तानं पाहायला मिळतंय. धन्यवाद.
काही दिवसापासून आपण पाहिलं तर लोणावळा शहरातून बरेचसे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश
नाही, ते फक्त पत्रकारांनी आणि मीडियाने पाहिलंय. एखादा कार्यकर्ता जातो त्याला कोणी तिथं विचारतही नाही. असा एक एक कार्यकर्ता गेल्यानंतर फार मोठं भगदाड पडलंय असं दाखवून देण्यात येतंय. पण एक जर गेला तर हजारोच्या संख्येनं महाविकास आघाडीमध्ये आणि खऱ्या शिवसेनेमध्ये उद्धव साहेबांच्या विचाराला आणि आदित्य साहेबांच्या विचाराला प्रभावित होऊन अनेक शेकडो कार्यकर्ते गेल्या काही दिवसामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केले.
केला. वाढण्याचा एखादा आहे आपण पाहिलं तर आता या इथून पुढे काय स्थिती आहे?
नाही, तुम्ही जर मावळ तालुक्यामध्ये फिरलात तर समोर एक साध्यातल्या साध्या कार्यकर्त्याला, ज्याला राजकारणाचा गंधही नाही, अशा व्यक्तीला जर विचारलं की बारण्यांनी काय विकास केला तर तो तुम्हाला निश्चितच निश्चितच तुम्हाला सांगेल. मी देखील या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना, सर्व मावळ तालुक्यातील लोकसभेतील सर्व नागरिकांना विनंती करतो की एकदा एक स्वच्छ प्रतिमेच्या चेहऱ्याला संधी द्या. येणाऱ्या काळात मावळचा विकास आपल्याला पाहायला मिळेल की जो दहा वर्षापासून हरवलेला आहे तो विकास आपल्याला संजोग भाऊ वाघेरे यांच्या माध्यमातून पाहायला मिळेल. धन्यवाद.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस डोळ्यासमोर ठेवून आज आपल्याला मावळ मावळमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने जे आपल्याला संजय भाऊ वाघेरेंच्या रूपाने जे उमेदवार दिले, खऱ्या अर्थाने त्यांचं खूप महान कार्य आहे. आणि त्या अनुषंगाने जर विचार केला तर खऱ्या अर्थाने दहा वर्ष हा मावळ तालुका मागे गेला आहे, विकासाच्या माध्यमातून मागे गेला आहे. आणि ही जी उणीव भरून काढायची आहे तर ती उणीव भरून जर काढायची असेल तर त्याकरता महाविकास आघाडीच्या वतीने संजय भाऊ वाघेरे यांना ताकद देणे काळाची गरज आहे. कारण की खासदार बारणे जे आहेत त्यांनी त्यांचा चेहरा देखील दाखवला नाही, कारण की तरुण बेरोजगार असतील त्या ठिकाणी अनेक औद्योगिक त्या ठिकाणी प्रत्येक दृष्टीने मावळ तालुका हा मागासलेला आहे आणि ते कुठेतरी जखम भरून काढायचे असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचप्रमाणे शिवसेना, त्याचप्रमाणे काँग्रेस, शेतकरी काँग्रेस पक्ष या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी संजय भाऊ वाघेरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करून त्या ठिकाणी समाजाची सेवा कर-, करण्याकरता पुढे पाठवणे हे मावळ तालुका एक महत्त्वपूर्ण जबाबदारी आहे आणि ती मावळ तालुका जबाबदारी प्रामाणिकपणे पार पडेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो.